मग आमच्या पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी अगर त्या पद्धतीचा अगर कारवाई केली तर त्याच्यामध्ये चूक काय आहे? एवढंच का तुमचं महाराष्ट्राच्या पोलिसांवर तुमचं प्रेम आहे का? मग अन्य वेळी महाराष्ट्राच्या पोलिसांच्या नावाने कशाला खडा खडी फोडत बसता? अगर आमच्या पोलीस डिपार्टमेंटनी स्वतःच्या संरक्षणासाठी अगर ती कारवाई केली असेल ना, तर मग त्याच्यामध्ये वाईट काय? मग उद्या त्यांच्या श्रद्धांजलीसाठी येऊन अभिवादन करण्याच्या करण्याची इच्छा ह्या महाविकास आघाडीच्या नेत्या मंडळीची होती का? आणि तो जो काय अक्षय शिंदे हा काय मोठा संत आणि महात्मा होता की काय? त्याच्याबद्दल तक्रारी बघा, त्याचे चारित्र्य बघा. त्या चिमुकल्यांच्या त्या चिमुकल्याच्या ज्यांनी त्यांनी त्यांच्यावर अत्याचार केला त्यांच्याबद्दल थोडा विचार करा आणि मग बाजू घ्या. नालायकांसारखे कोणाची बाजू घेता? या महाविकास आघाडीवाल्यांना ह्याची लाज पण राहिलेली नाही.